अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला, अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला. जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला, जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला. अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला, अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला. जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला, जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला. जन्मा येऊन आष्ट्याला जावे, भिकू बाबाचे दर्शन घ्यावे. जन्मा येऊन आष्ट्याला जावे, भिकू बाबाचे दर्शन घ्यावे. भिकू रूपे केकाचा संसार सुधारला, भिकू रूपे केकाचा संसार सुधारला. जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला, जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला. अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला, अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला. जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला, जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला. करी परिधान वेड्या पिसांचा, आहे अवतार तान्या बाळांचा. करी परिधान वेड्या पिसांचा, आहे अवतार तान्या बाळांचा. लहान मोठा नाही त्यांचा लळा लागला, लहान मोठा त्यांचा लळा लागला. जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला, जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला. अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला, अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला. जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला, जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला. धन्य झाली ती यशोदा माता, पूज्य झाले ते गोपाळराव पिता. धन्य झाली ती यशोदा माता, पूज्य झाले गोपाळराव पिता. नारायण भक्ताची जय जय बोला, नारायण भक्तांची जय जय बोला. जाऊनिया पाहू चला आष्टा नगरला, जाऊन या पाहू चला आष्टा नगरला. अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला. अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला. जाऊन या पाहू चला आष्टा नगरला. जाऊन या पाहू चला आष्टा नगरला. हिंदू असो वा मुसलमान, येथे सगळेच दिसती समान. हिंदू असो वा मुसलमान, येथे सगळेच दिसती समान. शांती दया करुणेचा मंत्र हा दिला. शांती दया करुणेचा मंत्र हा दिला. जाऊन या पाहू चला आष्टा नगरला. जाऊन या पाहू चला आष्टा नगरला. अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला. अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला. जाऊन या पाहू चला आष्टा नगरला. जाऊन या पाहू चला आष्टा नगरला. भिकारामा अजब तुझी करणी, देह कष्टोनी भक्ताची चाचणी. भिकारामा अजब तुझी करणी, देह कष्टोनी भक्तांची चाचणी. तुझी या कृपेने भक्त गाऊ लागले. तुझी या कृपेने भक्त गाऊ लागले. जाऊन या पाहू चला आष्टनगरला. जाऊन या पाहू चला आष्टनगरला. अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला. अन्नपूर्णेच्या प्रसादाने भिकू प्रगटला. जाऊन या पाहू चला आष्टनगरला. जाऊन या पाहू चला आष्टनगरला. धन्यवाद.